शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील तापी नदी पात्रात गावातील दोन मुलांचे मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून वडिलांनी बहीण आणि भावाला नदीत फेकल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत थाळनेर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या संदर्भात शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावाच्या हद्दीत भुईकोट किल्ल्याजवळ अमरधाम आहे. या अमरधामसमोर तापी नदी पात्र असून या नदीपात्रात सायंकाळच्या सुमारास बहीण आणि भावाचे मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आले. ही घटना गावात वाऱ्यासारखी पसरताच गावकऱ्यांनी नदी परिसरात गर्दी केली होती. गावातील काही तरुणांनी पाण्यात उतरून दोन्ही मुलांना पाण्यातून बाहेर काढले. त्यांना थाळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील वैद्यकीय अधिकारी गुलाब पाटील यांनी दोघांना तपासून मृत घोषित केले. कार्तिक सुनील कोळी वय 5 आणि चिमू सुनील कोळी वय 3 राहणार थाळनेर अशी दोघांची नावे आहेत. थाळनेर कुंभारटेक येथील सुनील नारायण कोळी यांची ही मुले असून पोलिसांनी आरोपी पित्यास ताब्यात घेतले आहे. या घटनेची माहिती मिळताच थाळनेर गावातील नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. दोन्ही मुलांचे मृतदेह पाहून नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. रुग्णालयाबाहेर तणाव निर्माण झाल्याने थाळनेर पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती हाताळली. तपासाची चक्रे फिरवीत ही घटना उघडकीस आणली आहे. पत्नीसोबतच्या घरगुती वादातून सुनील कोळी यांनी पोटच्या मुलाला व मुलीला थेट तापी नदी पात्रात फेकून दिल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील अधिक तपास करत आहे.
काल दिनांक 4/2/25 रोजी सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय 6 वर्ष आणि मुलगी चेतना वय 3 वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 17/25 BNS 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.
प्रतिनिधी मधुकर शिरसाटसह राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर.